गुरुनाथ महाराज की जय.
एक मिनिट, एक मिनिट. ओके, रोल रेडी.
हा, चलो.
भैया.
म्हणजे टोटल मराठी का हिंदी मराठी?
नाही, कसंही जसं आपल्याला सोयीस्कर वाटतं.
नाही, पण सगळे हिंदी
ते सगळे हिंदी मराठी.
मराठी बी आहे, हिंदी पण आहे, दोन्ही आहे त्या ठिकाणी.
पण अगर तुम्ही सुरुवात मराठीत कराल तर पूर्ण कंप्लीट मराठीत करा, नंतर हिंदीत बोलू शकता.
तुम्ही मराठीतूनही जरी केलं तरी आम्ही करू.
नंतर हिंदीत घेऊ,
हिंदी आणि मराठी.
आधी मराठीत करू नका.
एक मिनिट.
हो गया जी.
हो गया, एक मिनिट.
जी, रोल.
ओके.
Okay, roll.
Okay, start.
हात तुम्हाला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. श्री भागवत ज्ञान यज्ञाचं आयोजन पानवलकर परिवार जरी करत असलं तरी हे फक्त हे आम्ही नीतिमात्र आम्ही एक गडी आहो याच्यातले, हे आमच्यातर्फे म्हणून नाही. हे सर्व भक्तांना या भागवत ज्ञानयज्ञाचा सोहळा आणि पूर्ण कथा ऐकण्याचं मिळावं या दृष्टीने हा आयोजन आहे. या आयोजनात आपल्या इथे मी म्हणजे आमच्या नागपूर सहभागाचे म्हणून या निमित्ताने एक आयोजक म्हणून परमपूज्य भागवताचार्य श्री निटुरकर महाराज जोशी हैदराबादहून आमच्यासाठी इथे आलात, याच्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार म्हणत नाही, पण म्हणजे नमस्कार की मला तुम्ही कृतकृत्य केलं. बाकी महाराजांच्याबद्दल मी काय करणार, पण तरी महाराजांची एक हे बा यांच्या दृष्टीने आम्हाला त्यांचा लाभ मिळतो आहे आणि याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. बाकी आता महाराजांच्या वाणीतच आपल्याला हे मिळेल, सांगतील.
सगळ्यांना नमस्कार. भागवत सप्ताहाच्या निमित्ताने मी हैदराबादहून इथे आलो. भागवतच का, तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रीमद भागवत आणि bhagwatgeeta हे दोन ग्रंथ शिरोधार्य आहेत. यात केवळ कथा नाही आहेत, यात मानवी जीवनाचं गाईड आहे. कसं जगावं आणि कसं मरावं हे सांगणारं शास्त्र भागवत आहे. भागवत यात पहिले दोन प्रश्न विचारले आहेत की यावज्जीव मनुष्याचं कर्तव्य काय, यावज्जीव माणसांनी कसं जगावं, आणि शेवटी आसन्न मरण व्यक्तीचं कर्तव्य काय, म्हणजे कसं जगावं आणि कसं मरावं, दोन्हीही कला, त्याला आपण art of living and art of dying असं म्हणतो. जगातली सगळी शास्त्र आर्ट ऑफ लिव्हिंग शिकवतात, सगळं इकॉनॉमिक्स आहे, कॉमर्स आहे, अर्थशास्त्र सगळं सगळं आहे, परंतु कसं मरावं, कारण वीर ओळखावा रणी आणि संत ओळखावा मरणी. ज्याचा मृत्यू सुधारला तर जीवन सुधारलेलं आहे, ज्याचा मृत्यू बिघडला तर जीवन बिघडलेलं आहे. म्हणून यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हाया. माणसाने यावत जीवपर्यंत काय प्रयत्न करायचा आहे, तर शेवटचा क्षण साधता आला पाहिजे. त्याकरता जीवनभर उपासना केली पाहिजे, जीवनभर तपश्चर्या केली पाहिजे. आणि भागवताच्या माध्यमातून आम्ही सांगतो, केवळ अध्यात्मच नव्हे तर भागवतामध्ये सगळे धर्म सांगितलेले आहेत. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय धर्म, वसुधैव कुटुंबकम, हा संपूर्ण भारत देश आमचं कुटुंब आहे असा शिकवणारा ग्रंथ. यामध्ये रंतिदेवाचं चरित्र सांगताना नेता कसा असावा, म्हणजे नेतृत्व कसं असावं, म्हणजे सर्वसंग परित्याग करून राजकोषातला एक पैसाही घरी न आणता आपले उदरनिर्वाह करण्याकरता मजुरी करायचे सम्राट राजा असून, अशा प्रकारचे राजे याचा बोध घेण्याकरता भागवत ग्रंथ हा शिरोधारी आहे. व्यासांनी सर्वोत्कृष्ट कलाकृती भागवत लिहिली. 17व्या पुराणानंतर मन शांत नव्हतं म्हणून 18वं पुराण भागवत लिहिलं आणि त्यांच्यानंतर त्यांच्या मनाला समाधान झालंय. असा भागवत दिव्य ग्रंथ आहे. प्रत्येकाने वाचन करावं, प्रत्येकाने चिंतन करावं. यात भागवत म्हणजे नुसत्या कथा नाही आहेत.
ज्या कथा व्यथा हरतात त्या कथा आहेत त्याच्यामध्ये, व्यथा हरण करणाऱ्या कथा भागवतामध्ये. आणि त्याचे तीन प्रकारचे अर्थ होतात. एक समाधी भाषा, एक परमत भाषा आणि एक व्यवहार भाषा. तीन भाषेत भागवत आहे. म्हणजे शब्दशः अर्थ वेगळा निघतो आणि दुसरा एक रहस्यमय अर्थ निघतो, आणि तो रहस्यमय अर्थ मानवी जीवनाला कल्याणकारक आहे. आणि तो सांगण्याचा उद्देश या भागवतातून असतो. खरोखर भागवताचा अभ्यास प्रत्येक मानवाने करावा. एका श्लोकात सांगतो, दयया सर्वभूतेषु संतुष्ट्या येन केन वा सर्वेंद्रियोपशांत्याच तुष्यत्याशु जनार्दना. भगवंताला प्रसन्न करण्याकरता काय करावं? माळ घेऊन जपासनही सांगितलेलं आहे. दयया सर्वभूतेषु, सर्व भूतमात्रावर दया करावी. हे तर आपलं तत्व आहे. भूतमात्राला सुख देणं, दुसऱ्याकरता प्रयत्न करणं. संतुष्ट्या येन केन वा, माणसाने सदैव संतुष्ट असावं. आहे त्या परिस्थितीमध्ये ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. आणि सर्वेंद्रियोपशांत्याच, माणूस पळतो इंद्रियाची भूक मिटवण्याकरता, आणि इंद्रिय कधी शमन होत नाहीत. एक मिळाले की दुसरं पाहिजे, दुसरं मिळाले की, आणि तो अशांत राहतो. तर आपल्या इंद्रियाला आपण जिंकलं की त्याची हव्यास संपलेला असतो आणि तो शांत होतो. एका श्लोकात एवढं सांगितलेलं आहे, तर संपूर्ण भागवतामध्ये खूप ज्ञान सांगितलेलं आहे.
हां, स्टार्ट.
पिठापूरमध्ये आज हजारो नव्हे लाखोची गर्दी पडते आणि तिथे मराठी बांधवाच्या राहण्याकरता उत्तम अशी व्यवस्था नाही आहे. त्यामुळं मी विचार केला की माझे भक्तगण, भगवंतापेक्षा भक्ताचा महिमा जास्त आहे. भगवंत हा भक्तिप्रिय आहे, भगवंत भक्तीने बांधला जातो, तर त्या भक्ताची सेवा करावी या उद्देशाने मी तिथे 2 एकर जागा घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी भक्ताकरता निवास बांधायचा हा प्रकल्प सुरू केला आहे. बांधकाम चालू आहे. आणि आता हे कसं काय करणार? मग भागवत सप्ताहाचा आश्रय घ्यायचा. भागवत सप्ताहामध्ये आवाहन करायचं की करा, या सत्कार्याला मदत करा. कारण जीवनामध्ये इष्ट आणि पूर्त दोन प्रकारची कर्म आहेत. इष्ट म्हणजे आपल्याकरता जे करतो ते इष्ट आहे, आणि पूर्त म्हणजे समाजाकरता जे करतो ते पूर्त कर्म आहे. ते पूर्त कर्म करण्याकरता सर्वांनी पुढे यावं आणि या भक्तनिवासला मदत करावी. ते कुणाची मठ नाही, कुणाचा आश्रम नाही, मी मठपती बनणार नाही. कार्य करायचं, सोपवून द्यायचं आणि मोकळं व्हायचं. याकरता फार मोठं प्रचंड कार्य सुरू आहे.
महाराज जी, जैसा कि आप देख रहे हैं देश की परिस्थिति, समाज की परिस्थिति, तो जो हमारे नौजवान जो बच्चे हैं उनको कौन बताएगा?
इसीलिए मैंने भागवत का जो अवलंबन किया है कि समाज, ये जो युवा पीढ़ी है, युवा पीढ़ी को सही मार्गदर्शन नहीं मिल रहा है. आज मनुष्य दो के पीछे है, बाइल, मोबाइल.
और उनके सामने उनको संसार पता नहीं है. वो युवा पीढ़ी को शिक्षण पद्धति बदल कर, क्योंकि मुख्य शिक्षण तो वहां से दिया जाता है स्कूलों में, कॉलेजों में, और वहां परिवर्तन हुआ नहीं. अब हम वही इतिहास पढ़ते हैं जो अंग्रेजों का ज़माना है, हम अर्थशास्त्र वही पढ़ते हैं जो अंग्रेजों का है, हम हिस्ट्री वही पढ़ते हैं, इंग्लैंड हिस्ट्री पढ़ते हैं, लेकिन भारत का इतिहास कहाँ है? भारत में इतने महापुरुष हो गए. आज मैं किसी को पूछा मानधाता कौन था, पता नहीं. ऋतुपर्ण कौन था, पता नहीं. अकबर कौन है, पता है. औरंगजेब कौन है, पता है. लेकिन जो भारत में कितने महापुरुष हो गए, रंतिदेव कौन थे, पता नहीं. तो इन पुरुषों का जीवन ये विद्यार्थियों के लिए गाइड बन सकता है और उससे जीवन का विकास हो सकता है जब वो इसका अवलंबन करे.
आपण आताच बोलले की भक्तनिवास आपण बांधत आहात पिठापूरमध्ये, तर जर कोणाला तिथे आपला सहभाग घ्यायचा असेल आणि आपल्याला मदत करायची असेल तर कशा प्रकारे मदत करता येईल? चॅनलच्या माध्यमातून जे बघत आहेत त्यांना सुद्धा कशा प्रकारे मदत करता येईल?
कैसे कांटेक्ट किया जा सकता है?
हां, आम्ही याकरता एक ट्रस्ट स्थापन केलं आहे आणि ट्रस्टमध्ये त्याची पत्रकं आहेत. आपल्या प्रत्येक चरित्रामध्ये सुद्धा या ठिकाणी हे तर त्यामध्ये आपला QR code किंवा बँक अकाउंट हे ट्रस्ट आहे, त्या डायरेक्ट पाठवू शकता, चेक देऊ शकता. सगळ्यांना रीतसर पावती दिली जाते. कुठेही एक पैसा सुद्धा फरक पडणार नाही, एवढे व्यवस्थित कार्य चालू आहे.